कोकण मराठी साहित्य परिषद तळा शाखेचे पोपटी कवी संमेलन उत्साहात संपन्न. कोकण मराठी साहित्य परिषद शाखा तळाच्या वतीने रविवार दिनांक सव्वीस जानेवारी रोजी श्री संदीप जामकर यांच्या फार्म हाऊसवर पोपटी कवी संमेलन अत्यंत उत्साहात संपन्न झाले. या कवी संमेलनाचे अध्यक्षस्थान तळा शाखा संस्थापक ज्येष्ठ पत्रकार पुरुषोत्तम मुळे यांनी भूषविले. प्रमुख अतिथी म्हणून रायगड जिल्हा युवा शक्ती प्रमुख गझलकार सिद्धेश लखमदे, पत्रकार संजय रिकामे, शिक्षण विस्तार अधिकारी दीपक ठाकूर, निवृत्त शिक्षक जनार्दन जामकर आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी प्रास्ताविकात तळा शाखा अध्यक्ष हेमंत बारटक्के यांनी पोपटी कवी संमेलनाचा उद्देश स्पष्ट करून सर्वांचे स्वागत केले. अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना पुरुषोत्तम मुळे यांनी सांगितले की पोपटी कवी संमेलनाची परंपरा रायगडभूषण प्राध्यापक एल बी पाटील यांनी सुरू केली असून अशा प्रकारच्या कवी संमेलनातून शाखेतील सदस्य एकत्र येतात व या मैफिलीतून सर्वांना आनंद मिळतो, तसेच आपली प्रतिभा सादर करण्याची संधी मिळते. अशी संमेलन वारंवार आयोजित करायला हवीत असे त्यांनी सांगितले. यावेळी बाबाजी धोत्रे, उल्का माडेकर, कृष्णा कांबळे, आशिष पाटील, संदीप जामकर, सुप्रिया जामकर, वीरेंद्र भोईनकर यांनी आपल्या कविता व गीते सादर केली. प्रमुख अतिथी सिद्धेश लखमदे यांनी बहारदार गझल सादर करून उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. कवी संमेलनाचे ओघवते निवेदन प्राध्यापक प्रणय इंगळे यांनी केले.
बोलत जरूर असतो, चालत कुणीच नाही आणि बाजूस होत जातो वादात मूळ मुद्दा.
हं.
आपल्याला अनुभव असेल प्रत्येकाला की बाजूस होत जातो वादात मूळ मुद्दा, खेचत उगाच बसतो सोडत कुणीच नाही.
कुणीच नाही.
खेचत उगाच बसतो सोडत कुणीच नाही. आणि सुखही सुखात कारण त्यालाच भाव आहे. दुःख कोणालाही नको असतं, त्यामुळे सुखही सुखात कारण त्यालाच भाव आहे.
हं.
दुःखास मात्र येथे मागत कुणीच नाही. दुःखास मात्र येथे मागत कुणीच नाही. आणि सारेच लोक पडती प्रेमात रोज माझ्या, सारेच लोक पडती प्रेमात रोज माझ्या, हृदयात पण खरे तर उतरच कुणीच नाही.
हं. कुणीच नाही.
हृदयात पण खरे तर उतरच कुणीच नाही. आणि ही वेळ एक आहे जी मौल्यवान असते, ही वेळ एक आहे जी मौल्यवान असते, सर्वांचं फक्त कळते पाळत कुणीच नाही. सर्वांचं फक्त कळते पाळत कुणीच नाही. आणि शेवटचा शेर आहे की येतात सर्व माझे भेटायला मलाही, येतात सर्व माझे भेटायला मलाही, माझ्या तल्या मला पण भेटत कुणीच नाही. माझ्या तल्या मलाही भेटत कुणीच नाही. आणि संवाद होत असतो, ऐकत कुणीच नाही. कळतेच काय चुकले, बदलत कुणीच नाही, बदलत कुणीच नाही.
जीवन असतं ते कसं असतं हे एक रूपक वेगवेगळे घेऊन इथे मांडलेलं आहे. सईबाई ग सईबाई ग तुझा बंगला मोठा, सईबाई ग सईबाई ग तुझा बंगला मोठा, सईबाई ग सईबाई ग तुझा राणीचा ताठा, सईबाई ग सईबाई ग तुझा राणीचा ताठा. उठते माडी आणि डुलते गाडी, उठते माडी आणि डुलते गाडी, तुझ्या राजाचा पसारा मोठा तुझा राणीचा ताठा, तुझ्या राजाचा पसारा मोठा तुझा राणीचा ताठा. सईबाई ग सईबाई ग तुझा बंगला मोठा तुझा बंगला मोठा. सईबाई ग सईबाई ग तुझं मोत्याचं न्हाणं, सईबाई ग सईबाई ग तुझं मोत्याचं न्हाणं, सईबाई ग सईबाई ग सोन्या चांदीचं लेणं, सईबाई ग सईबाई ग सोन्या चांदीचं लेणं. रेशीम साडी आणि फुलांची वाडी, रेशीम साडी आणि फुलांची वाडी, तुझ्या राजाचा इशारा मोठा तुझा राणीचा ताटा, तुझ्या राजाचा इशारा मोठा तुझा राणीचा ताटा. सईबाई ग सईबाई ग तुला कशात उणं, सईबाई ग सईबाई ग तुला कशात उणं, सईबाई ग सईबाई ग सारं राजाचं देणं, सईबाई ग सईबाई ग तुला राजाचं देणं. काय त्याला हवं आणि कसं वागावं, काय त्याला हवं आणि कसं वागावं, तुझ्या राजाचा दरारा मोठा तुझा राणीचा ताटा, तुझ्या राजाचा दरारा मोठा तुझा राणीचा ताटा. सईबाई ग सईबाई ग काग डोळा पाणी, सईबाई ग सईबाई ग काग डोळा पाणी, सईबाई ग सईबाई ग काय घडली कहाणी. सांगू नको काही कळलं मला बाई, सांगू नको काही कळलं मला बाई, तुझ्या राजाचा तुरुंग मोठा तुझा पोकळ ताटा, तुझ्या राजाचा तुरुंग मोठा तुझा पोकळ ताटा, तुझा पोकळ ताटा. धन्यवाद.
आता उजाड रान झाले.
हां.
आता उजाड रान झालंय, आयुष्य पिकलेलं पान झालंय.
हं.
आता उजाड रान झालंय, आयुष्य पिकलेलं पान झालंय. कॉलेजचे दिवस बेस होते, कॉलेजचे दिवस बेस होते, तेव्हा डोक्यावर केस होते, तेव्हा तीही चोरून भेटायची, तेव्हा तीही चोरून भेटायची, मनातली पाखरं भलतीच पेटायची.
हं. हां. अच्छा.
एक भेटणं तेव्हा गोड वाटायचं, भेटणं तेव्हा गोड वाटायचं, एक आईस्क्रीम दोघात चाटायचं. तेव्हा प्रेम एकदम फिअरलेस होतं, तेव्हा प्रेम एकदम फिअरलेस होतं.
हम्म.
आपलं बसणं पण बिअरलेस होतं.
वा वा वा.
तेव्हा प्रेम एकदम फिअरलेस होतं, आपलं बसणं पण बिअरलेस होतं. बिअर बियर आता महाग झाली, बियर आता महाग झाली, प्रेयसी बायको बनून घरी आली.
शाबास.
आता डोक्यावर मिऱ्या वाटते, आता डोक्यावर मिऱ्या वाटते, समोर दिसली की हातभर वाटते. किती दहशत, किती दहशत सोसवत नाही, अहो एकच तरी पण पोसवत नाही. नशीब ज्याचं त्याचं त्यालाच कळतं, नशीब ज्याचं त्याचं त्यालाच कळतं. कुणाला कळतं, कुणाचं जळतं तर कुणाचं फळतं. रानातलं पाखरू घरट्यात बसले, रानातलं पाखरू घरट्यात बसले, पंख छाटून पिंजऱ्यात फसले. पिंजऱ्याची त्याला सवय नाही, पिंजऱ्याची त्याला सवय नाही, बागडण्याचंही आता वय नाही. वयाचं काय ते तर नंबर असतात, वयाचं काय ते तर नंबर असतात, मनातली स्वप्न मात्र शंभर असतात. स्वप्नात या मन स्वप्नात या ती यावी असं फार वाटायचं, स्वप्नात ती यावी असं फार वाटायचं, नुसती दिसली तरी वातावरण गार वाटायचं. गारव्यात आयुष्य छान सरलंय, गारव्यात आयुष्य छान सरलंय, लिहून लिहून पान भरलंय. धन्यवाद.